पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नुकताच प्रवेश केलेले माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे आज तारीख अठरा फेब्रुवारी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात प्रथमच आले होते. राष्ट्रवादी कार्यालयात त्यांचे स्वागत करताना ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी यांनी चंदनशिवे तुम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे पहिले महापौर होणार अशा शुभेच्छा दिल्या. अवघ्या चार दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीत आलेल्या चंदनशिवेंना अशा शुभेच्छा मिळाल्याने तेही मनातून सुखावले होते. आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चौदा फेब्रुवारी रोजी मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर चंदनशिवे हे आज पहिल्यांदा सोलापूरच्या राष्ट्रवादी भवनामध्ये आले होते. राष्ट्रवादी भवनात शहराध्यक्ष संतोष पवार आणि शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी चंदनशिवे यांचे फेटा बांधून स्वागत केले. दरम्यान गेली काही वर्षांपासून आनंद चंदनशिवे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा रंगली होती. मात्र त्यांचा प्रवेश काही होत नव्हता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात चंदनशिवे यांच्या घरी भेटीचा कार्यक्रम होता. मात्र अजितदादांना उशीर झाल्याने ते चंदनशिवे यांच्या घरी जाऊ शकले नव्हते. त्यामुळे चंदनशिवे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र त्यानंतर चंदनशिवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चौदा फेब्रुवारी रोजी मुंबईत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्याने त्यांना थेट महापौर बनण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी यांनीही चंदनशिवे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. चंदनशिवे यांचा महापालिकेत काम करण्याचा अनुभव दांडगा आहे. त्यामुळे आगामी काळात अजितदादांच्या नेतृत्वाखाली चंदनशिवे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले महापौर होणार अशा सदिच्छाही व्यक्त केल्या. दरम्यान सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आनंद चंदनशिवे यांच्या प्रवेशामुळे नक्कीच वाढणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ताकद वाढवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण मिळून काम करू असे सांगून शहराध्यक्ष पवार आणि कार्याध्यक्ष बागवान यांनी चंदनशिवे यांना पुढील कारकिर्दीत शुभेच्छा दिल्या.